हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर इथं माझी लगबग चालू आहे सकाळची, आपली स्वयंपाकाची, दुपारची. तर इथं आज सर्व घरी आहे, त्याच्यामुळे निवांत चालले आहे. आणि मला एक कमेंट आली होती की ताई तू कोणता जर्मनीमध्ये भाकरीचा आटा कोणता वापरते? तर इथं मी आदिशाचा वापरते आणि गेले सहा वर्ष झाले मी हा आटा वापरत आहे. आधी मला पण खूप प्रॉब्लेम यायच्या भाकरी बनवण्यासाठी आणि भाकरी मला खूप आवडते खायला, त्याच्यामुळे मी बऱ्याच गोष्टी ट्राय करायच्या आधी की गरम पाणी टाकून हे करून ते करून, पण इथली काही भाकरी आट्याची भाकरी यायची नाही. पण मी जेव्हा हा आटा घेतला तेव्हा मला खूप आवडला. तर सहा वर्ष झाले कंटिन्यू मी हा भाकरीचं पीठ वापरत आहे, भाकरीचं पीठ वापरत आहे. तर तुम्ही पण पाहिजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक इंडियन शॉपमध्ये मिळत नाही, कारण की इथं पण मी बघत आहे तर दोन तीन ठिकाणी मी ऑर्डर दिली होती त्यांना, तर त्यांना तिथं अवेलेबल झाले नाही, त्यांना ते मिळालं नाही. पण एक इथलं मराठी शॉप आहे, तर तिथं ते क रेग्युलर आणतात, तर तिथूनच मग मी दहा बारा किलोचं ऑर्डर करते. तर बरेच दिवस झाले मला पण हे मिळत नव्हतं, पण आता काही दिवसाच्या आधी मिळालं. तर आज बऱ्याच दिवसांनी मी भाकरी बनवत आहे. आणि या पिठासाठी ना आणि या पिठासाठी ना म्हणजे पाणी गरम वगैरे करून असं काही नाही, डायरेक्ट पाणी घेऊन आपलं थंड पाण्यानं पण छान भाकरी बनतात. आणि बरेचसे असे पीठ आहे की त्याला जर नाहीच मिळालं तर मग काय करायचं की त्या फाटतात, आपण थंड पाण्यानं बनवलं तर मग काय करायचं, थोडंसं गरम पाणी करून ते पाणी आपल्या पिठामध्ये टाकायचं. कारण की मी सांगते सर्वीकडेच हे पीठ मिळेलच असं काही नाही. तर दुसरं जे पीठ असेल त्यामध्ये थोडं कोमट पाणी करायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि त्याने भाकरी कर करून बघायचं, छान लागतं. आणि एक या हे पीठ जर मिळा मिळालं तर खूपच छान. एक असते बघा दादर ज्वारी असते आणि एक साधी ज्वारी असते, तर हे पीठ छान असा सुगंध येतो या भाकरीचा, जी दा दादर ज्वारीचा जसा सुगंध येतो आणि फ्रेश जसं आपण गिरणीतून दळून आणतो पीठ तसं तशा टाईपमध्ये हे पीठ असते आणि थोडं कॉस्टली असते इत इतर पिठांपेक्षा. मे बी मग बरेच वर्ष, सहा वर्ष झाले मी दुसरं कोणतंच ब्रँडचं पीठ वापरत नाही आहे. तर हे जेव्हा मी घेतलं होतं तेव्हा ते त्यावेळेस तीन युरोचं मिळते मिळत होतं आणि आता काहीतरी तीन युरो नाईन्टीन सेंटचं असं पीठ हे मिळते. तर तुम्ही तुमच्या एरियामध्ये मिळत असेल तर तुम्ही नक्की ऑर्डर करून घ्या किंवा तुम्ही ऑर्डर देऊ शकता इंडियन शॉपवाल्याने, त्यांना ब्रँड सांगितलं का ते तुम्हाला अवेलेबल करून देऊ शकतात. तर आज मी इथं आपला दा आपला पालकाचा गरगट्टा बनवणार आहे. तर इथं मी सिंपल मिरची, आपली तुरीची डाळ आणि पालक बारीक करून कुकरला लावली होती, छान तीन शिट्ट्या होऊ दिल्या.
आपली डाळ अशी मस्त शिजली ना की भाक भाजी पण खूप छान होते. नाहीतर डाळ अर्धवट शिजली का मग ती भाजी वेगळी पडते आणि पाणी वेगळं पडते. म्हणून छान भाजी आपली जी डाळ आहे ते शिजून घ्या, त्याच्यानंतर छान तिला घोटून घ्या, म्हणजे भाजी छान चविष्ट बनते. तर इथं मी तेल तापत ठेवलं आहे. तेलामध्ये थोडंसं जिरं, मोहरी, मोहरी छान तडतडी का कढीपत्ता, त्याच्यानंतर इथं मी अद्रक आणि लसूण ठेचून घेतलेला आहे, पेस्ट नाही घेतली, ठेचून घेतलेला आहे. आणि छान आपलं अद्रक आणि लसूण असं कलर चेंज झाला, रेड कलरचं झालं की त्यामध्ये थोडा गरम मसाला टाकून घेतला आहे. नंतर आपली डाळ टाकायची आणि पटकन त्यामध्ये त्याच्यावरती झाकण ठेवायचं. झाकण याच्यासाठी की जो जो काही आपला फ्लेवर असतो डाळीचा, तडक्याचा, तो आपल्या डाळीमध्येच राहतो, त्याने डाळीला एक वेगळी चव येते. आणि हळद, मी जे हळद टाकली होती ते जेव्हा मी डाळ आपली घोटून घेतली तेव्हाच मी हळद टाकून घेतली होती. आणि पाणी थोडं कमीच टाकायचं, जास्त पातळ भाजी चांगली लागत नाही आणि जास्त घट्ट पण नाही, थोडी मीडियम भाजी ठेवायची, चवीपुरतं मीठ टाकायची. आणि इथं बघा मस्त माझ्या भाकरी पण तयार आहे, इथं भाजी पण आता तयार आहे. भाजीला एक उकळी येऊ देते आणि माझी भाजी नंतर मग तयार आहे. तर तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, भाकरबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता. तर स्वयंपाक झालेला होता माझा आणि मला जायचं होतं बाहेर, आज एक अपॉइंटमेंट होती. तर मी आता बाहेर जात आहे आणि बाहेर आज मायनस टेन मायनस ट्वेल्व असं काहीतरी टेम्परेचर होतं. आणि बाहेर गेले ना तर मी दोन वेळा पडत होती, एकदम जसं बर्फ आपली ब बर्फाची जशी लादी असते आपली तसं बाहेर रस्ता जा तयार झालेला होता. आजूबाजूचा आजूबाजूला स्नो होता, पण जो चालायचा रस्ता होता आणि तो चालून चालून त्याचा असा बर्फ तयार झाला होता, तर तिथून खूप पाय सटकत होते. तर एकदम हळूहळू मी जात होती. तर इथं आता माझी बस आलेली आणि बसवाल्याने नेमकं जो स्नोचा पडलेला होता, ढीग पडलेला होता, तिथंच बसचं गेट थांबवलं होतं. तर दोन घंट्याचं माझं काम होतं सिटीमध्ये. तर ज्या सिटीमध्ये मी राहते ती ही सिटी. तर आता मी आलेली आहे सिटीमध्ये, बसमधून यावं लागतं, सिटी बस अवेलेबल असतात माझ्या घरापासून. अदितीचे बाबा आज घरी होते, त्याच्यामुळे मुलीला मी घरीच ठेवून गेली होती आणि त्यांना पण सुट्ट्या चालू आहे. दोन दिवसाच्या सुट्ट्या होत्या, त्यांचं काहीतरी एक अर्ध वर्ष झालं त्याच्या दोन दिवसाच्या त्यांना सुट्ट्या होत्या. घरी येऊन बघते तर पूर्ण घर तुम्ही बघू शकता, मुलींनी पूर्ण घरामध्ये हॉलमध्ये पसारा घातलेला होता. आणि मला भूक लागलेली होती, दीड वाजून गेलेला होता. माझं काम आधी बस होती त्याच्यामुळे मी जेवण करून गेली नाही. नंतर आल्यानंतर घर बघितलं, म्हटलं जाऊ दे घर नंतर क्लीन करू, आधी पेटोबा नंतर बाकीचं जे काम आहे ते करूया. ते इथं मस्त मी भाकर चुरून घेतली छान, साईडलाच तोंडी लावण्यासाठी टोमॅटो घेतलं, काकडी घेतली आणि मस्त आपली भाजी टाकून घेतली आणि पोटभर जेवण केलं. त्याच्यानंतर ना आम्हाला एवढं सर्दी खोकले खूप इन्फेक्शन झालेलं आहे घरामध्ये. अन्वी घेऊन आलेली आहे किंडर गार्डनमध्ये, तिचं मला झालं, माझं अदितीला झालं. तर अदितीच्या बाबांचा असतो एक gingershort, तर कोणाला पण खोकला वगैरे आला की ते तेवढं करून देता औषध आणि याने खूप फरक पडतो आणि एकदम सोपी आहे. आपलं जे अद्रक असते ते खिसून घ्यायचं, आपल्याच खिसणीनं बारीक बारीक जी साई साईड असते त्याने खिसून घ्यायचं आणि त्याचा रस काढायचा चाळणीमधून. आणि त्यामध्ये काय करायचं, एक चम्मच हनी टाकायचा, छोटा एक आपला पोहे खायचा छोटा चम्मच असतो ते हनी टाकायचा आणि ते गरम करायचं एकदम, कारण हनी जास्त गरम करत नसतं, एकदम कमी गरम करायचं की जेणेकरून आपलं जे हनी आहे ते आपल्या जिंजरच्या ज्यूसमध्ये मेल्ट व्हायला पाहिजे. तर इथं माझ्याकडे व्हाईट ऑर्गॅनिक हनी आहे, ते मी घेतलेलं आहे. आपल्याकडे जे मिळते ओर ओरिजिनल वगैरे, शुगरवाला नाही घ्यायचं, जे ओरिजिनल हनी असते तेच घ्यायचं, त्याने खूप लवकर फरक पडतो. तर इथं थोडं किंचितसं गरम करून घ्यायचं, जास्त गरम करायचं नाही.
बाबा, थोडंच त्याच्या गरम आहे का?
हम्म. हा कर मोठा.
वर बघ, वर बघ,
घे अजून, थांब, अजून एक चमचा भर घे.
बाबा, बाबा, मला एकच गोट देता.
वर बघ टाकू,
बाबा, आंबट लागते.
आंबट नाही, वर बघ, वर बघ. आजचा तिखट आहे.
हम्म, धर.
हम्म. बस झाला, खूप तिखट आहे आजचा. तर इथं सर्वांना आदितीच्या बाबांचं एक काम असतं, सर्वांना ते ज्यूस द्यायचं. आणि आजचं जिंजर खूप तिखट होते आणि ते त्याच्यामुळे काय होते, घसा पूर्ण मोकळा होतो, कफ पूर्ण निष्ठून जातो. दिवसातून दोन वेळा घ्यायचं आणि त्या दिवशी ना ज्या ज्या दिवशी आपण मुलांना gingershort देतो त्या दिवशी मुलांना खूप पाणी पाजायचं, कारण की जिंजर खूप गरम असते, त्याच्यामुळे थोडा त्रास होऊ शकतो, म्हणून पाणी खूप पाजायचं त्या दिवशी. आणि सर्दी खोकल्याला खूप इफेक्टिव्ह आहे हे, तुम्ही नक्की करून बघा, लहान मुलांना द्यायचं. थोडं हनी जास्त टाकायचं, एवढंच की हनी आपलं ऑर्गॅनिक पाहिजे, त्याने लवकर इफेक्ट होतो त्याचा. त्याच्यानंतर थोडं बरं वाटायला लागलं मला पण gingershort घेतल्यानंतर. दिवसातून दोन किंवा जास्तीत जास्त तीन, मुलांना दोनच टाईम द्यायचा, आपण तीन टाईम घेतलं तरी चालते. मला थोडे आपले किचनमधले ड्रॉवर क्लीन करायचे होते, तर मला बरं वाटत होतं म्हणून मी संध्याकाळीच कामाला लागली. तर थोडंसं दही होतं, त्याचं मी लोणी काढून घेतलं आणि किचनचा ड्रॉवर बघितला तर मला थोडा तो घाण वाटत होता, तर मी महिन्यातून एक वेळा किचनचे एक एक दोन दोन ड्रॉवर असे क्लीन करत राहते, त्याच्यामुळे किचन क्लीन राहतं. तर हे चम्मच वगैरे चे थोडे मुली येतात, इकडे टाक तिकडे टाक, आणि माझं जिंजर गार्लिक याच ड्रॉवरमध्ये असतो, त्याच्यामुळे हा जो ड्रॉवर आहे तो खूप घाण होतो. तर व्हॅक्यूमने मी सर्व क्लीन करून घेतले आणि त्याच्यानंतर थोडं आणखी त्याला पुसून वगैरे घेतले आणि जे काही त्याचे कागद वगैरे त्याला लावून परत चम्मच वगैरे तिथं मी ठेवून दिले. आणि मुलींचं खेळणं चालू होतं कंटिन्यू. बरं दोघींना पण वाटत नाही, अन्वीला तर काल ताप पण आला होता, पण शांत बसून नाही, आपल्याला बरं वाटलं नाही की आपण शांत बसून राहतो, झोपतो वगैरे, तिला ते पण नाही आहे. खेळत आहे दिवसभरची, जेवण वगैरे तिला म्हटलं कर तर नाही, कारण सर्दीमुळे ना तिला पण काय आपल्याला पण बरं वाटत नाही. तर जेवण वगैरे आज तिने केलं नाही आणि थोडी अशी किरकिर करत आहे, मला हे नाही, मला ते पाहिजे, मला ते खाय, कारण चव तोंडाला नाही आहे, तिला पण समजत नाही की हे काय होत आहे. तर इथं आता माझं सर्व क्लीन करून झालेलं आहे. मी पुसून वगैरे घेतलं, व्यवस्थित स्वच्छ करून घेतले जे कागद वगैरे आणि जे चम्मच वगैरे ते आता त्याच्या त्याच्या जागेवर मी ठेवून देते. डोक्यात होतं की हा एकच ड्रॉवर चेक करायचा, पण आपलं असते ना एक हातामध्ये घेतलं की मग नंतर दुसरं डोळ्यानं दिसलं की आपलं आपण चालू होते. तर त्याच्याच एक कांदा लसूण जे ठेवते खालचा ड्रॉवर, तो पण मला घाण दिसला. तर मग म्हटलं चला आता बरं वाटतच आहे तर आहे टाईम तर करून घेऊया. आधी सर्व ड्रॉवर मी खाली करून घेतले आणि नंतर इथं माझं असते आपले कांदे लसूण जे एक्स्ट्राचे आणलेले असतात ते सर्व या ड्रॉवरमध्ये असतात. तर माझं असं डोक्यामध्ये पण असतं वेगळं की मी महिन्याच्या महिन्या काहीतरी जेव्हा मी क्लीन करते तेव्हा माझं चेंज करत राहते, इथला डबा मग तिथं, तिथला डबा इथं, माहिती नाही काय होतं पण मला असं चेंज करा करा वाटतं. एकाच ठिकाणी त्या वस्तू ठेवल्यानं की वेगळंच वाटतं. आता हे मिक्सर मी तुम्ही माझे जुने व्हिडिओ बघत असला तर हे मिक्सर मी वरती ठेवलेलं होतं किचनच्या ओट्यावरती, पण आता इथं थोडं जागा मला मिळाली. जेव्हा आपण क्लीन करतो बघा, प्रत्येक वेळी मी जेव्हा क्लीन करते तेव्हा मला एक मोकळी जागा तिथं थोडी मिळते. तर मग मी इथं आता काय केलं, इथं चेंज केलं थोडं. कांदा लसूणाची तिथे एक बास्केट होती, एक कांदा लसूण होता तो ड्रॉवर मला एक वेगळा मिळाला, तिथं मी कांदा लसूण ठेवला. तर इथं एक्स्ट्रा जागा होती म्हणून इथं मी मिक्सर करून ठेवलं छान. हा पण ड्रॉवर क्लीन करून घेतला, आधी तिथं पेपर वगैरे टाकून घेतलं आणि मिक्सर इथं ठेवलं. आणि इथूनच ड्रॉवर उघडल्यानंतर वर वर एक प्लग आहे, तर इझी मिक्सर मी इथं लावू शकते म्हणून मी मिक्सर इथं ठेवला. आणि जे कांदा लसूणची बास्केट होती, त्यामध्ये एक्स्ट्रा जसं की काही मैदा वगैरे, साखर, डब्यामध्ये जी उरलेली साखर आहे ती मी या ड्रॉवरमध्ये ठेवली. आणि बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता, खूप खराब आहे. सर्दी खोकला याच्यामुळेच आहे मे बी. आणि वरून आणखी स्नो पडतच आहे, आणखी स्नो पडलेला आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चला मग परत भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.